काही माणसं काढून घ्या म्हणत नाहीत आणि तसाच पात्रावर ठेवतात. अपमान आहे, अन्नपूर्णेचा अपमान आहे, अन्नपूर्णेचा अपमान आहे. असे चार नियम सांगितले. पात्रावर बसल्याच्या नंतर उठायचं नाही. वृत्त नावाच्या विधीतला एक प्रकार सांगितला. पात्राला नमस्कार केला, हातात घास घेतला, घासाचा सुगंध घेतला. घ्राणमेव चास्थितं सर्वाः अन्नपूर्णाय जायते नः. आणि तो एक घास पात्राच्या खाली टाकून त्याला नमस्कार केला आणि आडाच्या जवळ गेले. राम श्याम गोविंद माधव उठा रे, पाहुण्यांना भेटायचंय तुम्हाला. पटापटा आडातून वरी आले. त्यावेळेला चारही देवांनी आपले रूप प्रगट केले. काय महात्मा आहे. त्या वारकऱ्याचं नाव होतं कान्होराज पाठक. त्या वारकऱ्याचं नाव होतं कान्होराज पाठक. 4 तास 70 फुटाहून खाली आडात टाकलेली लेकरं 4 तासाच्या नंतर माऊली वरी अलगत वरी काढावा. काय वारकरी असेल तो, जगाच्या मालकानं त्याला कडकडाटून मिठी मारावा. इतकी तपश्चर्या आपली कुठून maharaj? आपण त्यांच्या पायाला चिटकलेल्या मातीची सुद्धा बरोबरी करू शकत नाहीत. मग या अवस्थेला गेलेल्या वारकऱ्याला या लोकातली यात्रा सोडल्यावर घरात थांबता येत नाही, म्हणून मालक पहिल्या कडव्यात
झाला प्रेत रूप.
एवढ्या टोकाला गेलेलं भक्तीचं विद्वत रत्न देवानं हृदयाला मिठी मारावा. त्याला जर maharaj घरात थांबता येत नाही तर आपण 4-2 अभंगावाल्याची काय कथा. द्वापार युगात 5-7 मिनिटात संपवतो, 1 वाजून गेलाय. द्वापार युगातल्या युद्ध प्रसंगात गेजगेबुवा दर्शन घेतल्याशिवाय रथात बसत नव्हता पंढरपुरातला मालक. त्या व्यक्तीचं नाव होतं भीष्माचार्य. भीष्माचार्याचं दर्शन घेतल्याशिवाय रथात एकही दिवस बसले नाही. आणि बाण कोणाला मारायचे होते? त्यालाच. माझं मत आहे, दुश्मनाचं जरी घोडं चांगलं असलं तरी म्हणायचं घोडं क्वालिटीचं आहे गडे, चांगल्याला चांगलं म्हणत जा. भीष्माचार्य नालायकाकडून होते, पण भीष्माचार्य चांगले होते. एखाद्यानं जर प्रमाण मुद्दे सुद्ध म्हणलं असेल तर कोणी म्हणलं पाहिजे वाह हो. आणि चांगलं प्रमाण म्हणल्यावर जर थुत्तर कसनुस करीत असेल तर समजायचं हे तुर्कस्तानातला आपल्यात घोसलाय, याची लायकी नाही वारकरी संप्रदायात येण्याची.
हे राजकारणी लोक जरा बरे वागत असतात, याच्याकडून एक घ्यायला पाहिजे गेजगे बुवा. राजकारणी लोक स्टेजवर विरोधकाला शिव्या देतात आणि धाब्यावर भेटल्यावर एकूण एकाचे बळच बिल देतात. नाही तुम्ही राहू द्या मीच देतो, नाही ते तुम्ही राहू द्या मीच देतो. म्हणजे किती गोड असतात पानं, स्टेजवर वाभाडे काढतात आणि एकांतात भेटल्यावर मस्त गोड बोलतात. आपले स्टेजवर वा वा काय गेजगे महाराज आले बाबा, हा रिकाम होतं म्हणून आलं माघारी. नाही थोत्रात माती टाकायचा का जगाचा मालक. जेने मुखे स्तवी तेची निंदे पाठी लावी, आईसी अधमाची जाती त्याचे तोंडी पडो माती. अरे बाळू, ज्या मुखाने तू त्या बुवाचं वर्णन केलंस तेच मुख माठी मागं सुद्धा वर्णन करणं आले बाबा. वेळेत वेळ काढून आपल्या कीर्तनात बसले. हा
लाभायेल हो.
गोड बोललं पाहिजे. पंढरपुरातल्या मालकाला माहीत होतं भीष्म निष्पाप आहेत, जगातला एक नंबरचा ब्रह्मचारी तुमचा आणि संन्यासातला एक नंबरचा संन्यासी मारुती आहे भीष्माचार्य एक नंबर. किती ताकद होती महाराज. देखो नि दक्षिणायनाती घोर, भीष्मे ऐकताची उत्तर, काळासी सारोनिया दुरन स्वशरीर रक्षिले. ते भीष्माचार्य गेल्यावर ब्रह्मसरोवराच्या उत्तर दिशेला ज्योतिष सरोवर आहे, तिथं नेऊन अंत्यविधी केला. लक्ष याला ठाव स्मशानीचा. महाभारतातल्या भारतीय युद्धामधला मानवी सिंह होता कर्ण, जो मृत्यू पावल्याच्या नंतर अर्जुन हसत होता आणि कृष्ण रडत होता. इमानदार कर्ण, सत्य बोले मुखे दुखवे अनेकाच्या दुखे. या अवस्थेवर आरूढ असणारी कर्ण मृत्यू पावल्याच्या नंतर ज्योतिष सरोवराच्या पलीकड कर्णाचा अंत्यविधी झाला. लक्ष्याला ठाव स्मशानीचा. काय लोक होते महाराज. कुरुक्षेत्राच्या पूर्व दिशेला रावटी लावली होती आणि त्या रावटीत द्रोणाचार्याचं पार्थिव नव्हतं. मेलेल्या माणसाला, प्राण बाहेर गेलेल्या जीवाला प्रेत म्हणतात, पण द्रोणाचार्याचा आत्मा हा यमाला जबाब विचारण्यासाठी वरी गेलता, पण तोपर्यंत त्याला पार्थिवच म्हणावं लागेल. यमाला विचारायला गेलते, माझा चिरंजीव अश्वत्थामा का मारला म्हणून खरेल दिवशी तोत्रीत आणली. तर यमानं सांगितलं, इकडचाही गाल शिल्लक आहे, इकडं मारा, अश्वत्थामा नावाचा कुंजर मारलाय. अश्वत्थामा तुमचा मुलगा नाही, कुंजर मारला. तोहरो की उस्तर पंढरपुरातल्या मालकाने द्रौपदीच्या एका भावाला द्रोणाचार्याने मारलं होतं, म्हणून त्या भावाला सांगितलं तर बदला घ्यायची वेळ आली, म्हाताऱ्याच्या शरीराचे तुकडे करून फेकून दिलं. कुठं शरीर राहिलं? ज्या म्हाताऱ्याने अर्जुनाची पाठ काशीतल्या मालकाने थापटावी, पाठ थापटिली, हा कंबर मातीत गेलं ना, असं जमत असतं कुठं? हो तुटलाय बॉईल जनन, इकडं जमून काय फायदा आहे? हो येठण घालताय ना, म्हणले मी आऊत आणतो, मोकड्या बस, होरडा खाच्या कामी नाही राहिलं आणि तू काय आवतात. असंच असतं आमच्या हातातच बळ. संग्रामे हरुजिंतीला ताकद कोणाची होती? द्रोणाचार्यापासून विद्येचा खेळो. पण त्याही द्रोणाचार्याने अर्जुनाला धनुर्धारी करावा, पण ते द्रोणाचार्य लक्ष्यला ठाव स्मशानीचा. त्या अनुषंगाने या विश्वातल्या प्रत्येक जीवाला, देहाला, जीव शब्द चुकीचा आहे, देहाला या घरात ठेवत नसतात, त्याला बाहेर काढतात. त्या अनुषंगाने गोविंदरावांना या शरीरातली प्राणज्योत मालवल्याच्या नंतर घराच्या बाहेर यावं लागलं. बालाजी असतील, आदरणीय पिराजी असतील, त्यांच्या सुपुत्रांनी मोठ्या श्रद्धेने केला. शरीराने जरी ते गेले असतील तरी आशीर्वादाच्या रूपाने या कुटुंबामध्ये, तुडमे कुटुंबामध्ये त्यांनी अविरत राहावं. आपली मुलं ज्या क्षेत्रात काम करत असतात त्यांना गरुडाच्या पंखाचं बळ येवो आणि त्या त्या क्षेत्रामध्ये नाविन्य कमो, शेती असेल काय असेल या सर्व क्षेत्रात त्यांना मान सन्मान आदर आतिथ्य मिळो. हा पितरांच्या आशीर्वादाने मिळत असतो. माणूस जर मोठा व्हायचा असेल तर त्याला सर्वात मोठी ताकद आहे आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद. सहज भेट झाली कृष्णा भाऊ म्हणून सांगतोय, सकाळी स्नान झाल्याच्या नंतर घराची चौकट ओलांडायच्या अगोदर तुमच्या बाबाच्या फोटोला नमस्कार करी जा, जीवनात तुम्ही मोठेपणानं वावरताल.
मी तर म्हणतो दक्षिणेकडे तोंड करून आपल्या गेलेल्या लोकांचे फोटो लावत असतात, दिशा ठरवून दिलेली maharaj. आता कीर्तनाला दम नाही, भागवताला दम नाही, रामायणाला दम नाही, प्रवचनाला दम नाही, तरी काही नालायकाला अक्कल नाही. जिवंत लेकराच्या वाढदिवसाचा फोटो हार घातलेला घराच्या भीतीवर लावतात. येणाऱ्या पाहुण्यानं कसं समजाय पोरग गेलंय का जिथे? आकलीत नाहीत, आकलीत नाहीत माऊली लोकायला. किती बोंबलायचे, किती बोंबलायचे, तरी काही मेळ नाही. आपले आजोबा किंवा वडील जर मृत्यू पावले असतील, आई मृत्यू पावली असेल, आजी मृत्यू पावली असेल, तुम्हाला फोटो लावायचेच असतील तर दक्षिणेकडे तोंड करून लावायचे असतील. हा त्याचा सिद्धांत आहे. कुठेही मांडायची नसतील भुलुबी मांडल्यावानी. हा, पितरांचं स्थान हे देवघरात नसतं. पितरांचं स्थान हे देवापेक्षा मोठं असतंय. देवापेक्षा पितर मोठे, कारण देव जर कोपला तर संताचे.